आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 4 ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 4 ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय घुबड जागरूकता दिन असतो. तर आंतरराष्ट्रीय घुबड जागरूकता दिन हा दरवर्षी 4 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवशी घुबडांच्या विविध प्रजातींबद्दल जागरूकता निर्माण करण्यावर भर दिला जातो. घुबड हे पक्षी आपल्या विशिष्ट स्वरूपामुळे आणि रात्रीचे जीवनशैलीमुळे प्रसिद्ध आहेत. अनेक संस्कृतीमध्ये त्यांना शहाणपणाचे प्रतीक मानले जाते, तर काही ठिकाणी त्यांना अंधश्रद्धांचे कारण मानले जाते. आंतरराष्ट्रीय घुबड जागरूकता दिनाच्या निमित्ताने विविध संस्था आणि पक्षीप्रेमी विविध कार्यक्रम आयोजित करतात. यात शाळांमध्ये घुबडांविषयी शिक्षण देणे, प्रात्यक्षिक सादर करणे आणि घुबडांच्या नैसर्गिक वातावरणाचे संरक्षण कसे करावे याबद्दल माहिती दिली जाते. घुबडांच्या पर्यावरणातील महत्त्व जाणून घेणे आवश्यक आहे. ते छोटे कृमी आणि इतर कीटकांचे नियंत्रण करतात, ज्यामुळे शेतीला फायदा होतो. त्यांच्या वासस्थानाच्या नाशामुळे आणि शिकारीमुळे त्यांची संख्या कमी होत चालली आहे. म्हणूनच त्यांच्या संरक्षणाची आणि संवर्धनासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आंतरराष्ट्रीय घुबड जागरूकता दिन आपल्याला या अद्भुत पक्ष्यांच्या संरक्षणाची आणि त्यांच्याविषयी अधिक जाणून घेण्याची संधी प्रदान करते. या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी घुबडांचे महत्त्व आणि त्यांची संरक्षणाची गरज जाणून घेतली पाहिजे. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी जागतिक दिन असतो आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस. आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस हा दरवर्षी 4 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवशी बिबट्याच्या संवर्धनाची आणि त्यांच्या संरक्षणाची महत्त्वपूर्णता अधोरेखित केली जाते. बिबट्या हा आशिया खंडातील एक दुर्मिळ आणि लुप्तप्राय प्रजातीचा प्राणी आहे. त्यांच्या नैसर्गिक अधिवासाच्या नाशामुळे आणि शिकारीमुळे त्यांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. बिबट्या अत्यंत गुप्त आणि रात्रीचर असून त्यांचे स्वरूप आणि अद्वितीय चट्टे यामुळे ते लक्ष वेधून घेतात. त्यांचे मुख्य अधिवास घनदाट जंगलामध्ये असते आणि ते लहान सस्तन प्राणी आणि पक्ष्यांची शिकार करतात. त्यांच्या अधिवासाच्या नाशामुळे आणि शिकारीमुळे त्यांच्या जीवनाला धोका निर्माण झाला आहे. आंतरराष्ट्रीय बिबट्या दिनाच्या निमित्ताने विविध संस्थांमार्फत बिबट्यांच्या संवर्धनासाठी जागरूकता कार्यक्रम आयोजित केले जाते. यामध्ये शाळांमध्ये बिबट्यांविषयी माहिती दिली जाते. चित्रपट, कार्यशाळा आणि प्रात्यक्षिक सादर केली जातात. तसेच त्यांच्या अधिवासाचे संरक्षण कसे करावे आणि त्यांची संख्या वाढवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याबद्दल सुद्धा माहिती दिली जाते. या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी बिबट्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनासाठी पुढाकार घ्यावा. बिबट्या हा आपल्या पर्यावरणाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे. त्यानंतर आपण पाहूया 4 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. 1854 हिनोमारा ध्वज जपानी जहाजांनी अधिकृतपणे वापरण्यास सुरुवात केली. 1914 पहिले महायुद्धामध्ये जर्मनीने बेल्जियमवर आक्रमण केले. प्रत्युत्तर म्हणून युनायटेड किंगडमने जर्मनी विरुद्ध युद्ध घोषित केली. यामध्ये अमेरिकेने आपली तटस्थता जाहीर केली. 1924 सोव्हिएत युनियन आणि मेक्सिको यांच्यात राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. 1947 जपानच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. 1956 अप्सरा ही भारताची सहावी अणुभट्टी भाभा अणुऊर्जा केंद्र तुर्भे येथे कार्यान्वित झाली. 1983 थॉमस संकरा हे अप्पर वोल्टाचे राष्ट्राध्यक्षपदी निवडले गेले. 1984 अपर वोल्टाचे नाव बुर्किना फासो करण्यात आले. 1993 पुण्यातील राजेंद्र खंडेलवाल या अपंग पण दृढ साहसी व्यक्तीने कायनेटिक होंडा यावर 4 सहकाऱ्यांसह समुद्रसपाटीपासून 18,383 फूट उंचीवरील खारदुंगला खिंड पार केली. यांच्या कामगिरीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा झाली. 1998 फिलिपिन्सचे माजी राष्ट्रपती कोरेझोन अक्विनो यांना आंतरराष्ट्रीय सामंजस्यासाठी रामन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला. 2001 मध्ये मृत्यूनंतर त्वचा दान करणारी भारतातील पहिली स्किन बँक मुंबईतील लोकमान्य टिळक हॉस्पिटलमध्ये स्थापन करण्यात आली. 2007 नासाचे फिनिक्स अंतराळयान प्रक्षेपित झाले. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. 1730 सदाशिवराव भाऊ, पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील सरसेनापती. 1821 लुई विटॉन कंपनीचे निर्माता. 1834 जॉन वेन, ब्रिटिश गणितज्ञ. 1845 सर फिरोजशाह मेहता, कायदेपंडित, समाजसुधारक व राजकीय नेते, उत्तम प्रशासक व काँग्रेसचे एक संस्थापक. 1863 महोपाध्याय वासुदेवशास्त्री अभ्यंकर, पातंजलीच्या संस्कृत महाभाष्याचे मराठीत अनुवाद करणारे विद्वान. 1894 नारायण सीताराम फडके, साहित्यिक व वक्ते. 1929 वेल्लोर जी रामभद्रन, तामिळनाडूमधील मृदंगम कलाकार. 1929 किशोर कुमार, पार्श्वगायक, संगीतकार, गीतकार, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता व पटकथा लेखक. 1931 नरेन ताम्हाणे, यष्टीरक्षक आणि फलंदाज. 1950 एन रंगास्वामी, भारतीय वकील आणि राजकारणी. 1961 बराक ओबामा, अमेरिकेचे 44वे आणि पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष, जे नोबेल पारितोषिक विजेते सुद्धा आहेत. 1965 विशाल भारद्वाज, भारतीय चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि संगीतकार. 1978 संदीप नाईक, भारतीय राजकारणी. त्यानंतर आपण पाहूया 4 ऑगस्ट रोजी घडलेले मृत्यू. इसवी सन 221 लेडी जेन, चीनी सम्राज्ञी. इसवी सन 1060 हेनरी पहिला, फ्रान्सचा राजा यांचे निधन. 1875 हान्स अँडरसन, डॅनिश परिकथा लेखक. 1937 डॉक्टर काशीप्रसाद जायस्वाल, प्राच्यविद्या पंडित व कायदेतज्ञ. 1977 एडगर ॲड्रियन, नोबेल पुरस्कार विजेते, इंग्रजी फिजिओलॉजिस्ट. 1997 जीन कॉम्बेल्ट, 122 वर्ष आणि 164 दिवस जगलेली फ्रेंच महिला. 2003 फ्रेडरिक चॅम्पियन रॉबिन्स, नोबेल पुरस्कार विजेते, अमेरिकन बालरोग तज्ज्ञ. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्या परिचितांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.